Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे आणि आज त्यांना भेटण्यासाठी शिंदे समितीचे काही कमिटीचे मेंबर्स आले होते. स्वतः रिटायर्ड जस्टीस शिंदेसुद्धा आले होते. त्यांनी मनोज जरांगे पाटीलांशी चर्चा केली आणि काय पद्धतीनं सरकार काम करते किंवा कुठल्या गोष्टी झालेल्या आहेत हे त्यांना समजावून सांगायचा प्रयत्न केला. ही खरं तर बैठक झाली, पण ही बैठक निष्फळ ठरलेली आहे आणि ही नेमकी बैठक का फिसकटली आणि मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या आंदोलनावर ठाम का राहिले हे सगळं आपल्याला समजावून घ्यायचं आहे. या बैठकीमागची इनसाइड स्टोरीसुद्धा आपल्याला समजावून घ्यायचं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका. सुरुवात करूयात या बैठकीपासून. मी जसं म्हटलं की जस्टीस शिंदे यांनी आज मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि कशा पद्धतीने आत्तापर्यंत कार्यवाही झालेली आहे, पुढे कशा पद्धतीने सरकार कार्यवाही करू पाहत आहे या सगळ्या संदर्भातली माहिती दिली. बराच वेळ मनोज जरांगे पाटील आणि जस्टीस शिंदे आणि त्यांच्यासोबत आलेले त्यांचे सहकारी यांची चर्चा झाली. याच्यामध्ये अनेक ठळक मुद्दे मांडण्यात आले होते. आता हे ठळक मुद्दे कुठले आहेत आणि मनोज जरांगे पाटील हे कुठल्या मुद्द्यांना ते ते ठाम होते, कुठल्या गोष्टींवर ते माघार घ्यायला तयार नव्हते, हे सगळं आपल्याला समजावून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मनोज जरांगे पाटील यांचं असं म्हणणं होतं की मराठा आणि कुणबी एक आहे असा जी आर काढा आणि त्याचं सर्टिफिकेट हे लोकांना द्यायला सुरुवात करा. जी त्यांची प्राथमिक मागणी आहे की मराठा समाज आणि कुणबी समाज हा एक आहे, त्याच्या संदर्भातला जी आर काढा, त्याचं नोटिफिकेशन काढा आणि त्या पद्धतीनं सर्टिफिकेट द्यायला सुरुवात करा, अशी त्यांची मागणी त्यांनी पुन्हा एकदा या सगळ्या समितीसमोर ठेवली. तर शिंदे समितीचं काय म्हणणं होतं, तर शिंदे समितीचं म्हणणं होतं की अठ्ठावन्न लाख कुणबी प्रमाणपत्र आत्तापर्यंत आढळलेली. म्हणजे जेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी सुरुवातीला आंदोलन केलं होतं त्यानंतर शिंदे समिती नेमण्यात आली आणि त्या शिंदे समितीने या कुणबी नोंदी शोधण्याचं काम केलं. आत्तापर्यंत मराठवाड्यामधनं आणि संपूर्ण महाराष्ट्रामधनं अठ्ठावन्न लाख कुणबी प्रमाणपत्र आढळलेली आहेत, ती वाटायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी ही सर्टिफिकेट्स वाटलेली सुद्धा आहेत. शिंदे समितीचं पुढे म्हणणं आहे की जात प्रमाणपत्रासाठी अर्ज करणं आणि कागदपत्र देणं आवश्यक असतं. म्हणजे जर तुमचं तुम्हाला एखाद्या जातीचं सर्टिफिकेट हवं असेल तर त्याच्यासाठी त्या व्यक्तीला अर्ज करावा लागेल आणि अर्ज केल्यानंतर जे कुठले विहित दाखले असतील, जे पुरावे असतील ते सुद्धा सादर करावे लागतील. त्याची पडताळणी केल्यानंतर त्या व्यक्तीला ते सर्टिफिकेट मिळू शकतं. जातीचा दाखला एखाद्या व्यक्तीला मिळू शकतो पण समाजाला जातीचा दाखला देता येणार नाही हे शिंदे समितीने स्पष्ट केले. म्हणजे ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील म्हणतात की सरसकट तुम्ही मराठा समाजाला कुणबी म्हणून म्हणा आणि त्या पद्धतीने त्यांना प्रमाणपत्र द्या, तर शिंदे समितीचं म्हणणं होतं की एखाद्या व्यक्तीची नोंद कुणबी म्हणून आढळली तर त्याला आपल्याला जे जात प्रमाणपत्र देता येईल, पण संपूर्ण समाजालाच असं जात प्रमाणपत्र देता येणार नाही. म्हणजे एका अर्थाने मराठा समाज हा कुणबीच आहे असं सरसकट प्रमाणपत्र आपल्याला देता येणार नाही असं शिंदे समितीने स्पष्ट केलं. पुढे जरांगेंचं म्हणणं होतं की हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन नोंदी देता येईल, ते तुम्ही लागू करा. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा समाज हा कुणबीच आहे असं सिद्ध झालेलं आहे आणि त्याचा आधार घेऊन तुम्ही हे म्हणा की मराठा समाज आणि कुणबी समाज एक आहे आणि त्या संदर्भातलं नोटिफिकेशन काढा. पुढे जरांगेंचं असंही म्हणणं होतं की तुम्ही एकशे ऐंशी जाती ह्या ओबीसीमध्ये घेतलेल्या आहेत, त्यावेळेस तुम्ही या सगळ्या गोष्टींची पडताळणी केली होती का, असे सगळे जे नमुने आहेत ते तपासले होते का, असे गॅझेट्स बघितली होती का, तेव्हा बघितलं नाही तर मग आमच्या वेळेस ह्या सगळ्या गोष्टी का करताय, असा सुद्धा सवाल त्यांनी शिंदे समितीला केला. पुढे शिंदे समितीचं म्हणणं होतं की मराठा समाजाला ओबीसीमध्ये घालण्यासाठी मागासवर्गीय आयोग च्या आयोगाला काम करावं लागेल, एक ट्रिपल टेस्ट असते ती सुद्धा करावी लागेल. त्या सगळ्या गोष्टीचा आधार घेऊन त्याचा अहवाल तयार केल्यानंतर जे तुम्ही म्हणताय की मराठा समाजाला ओबीसीमध्ये घ्या ते करता येईल, पण सध्या तरी शक्य नाही असं त्यांचं म्हणणं होतं. हे सगळं करायचं असेल तर त्यासाठी एक प्रक्रिया राबवावी लागेल आणि ती प्रक्रियेसाठी कालावधी लागेल असं सुद्धा शिंदे समितीने मनोज जरांगेंना सांगितलं. म्हणजे तुमची मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीमध्ये घ्या, पण जर तसं करावं लागत असेल तर मागासवर्ग आयोगाला काम करावं लागेल, ट्रिपल टेस्ट चेक करावी लागेल आणि त्यानंतर त्या सगळ्या संदर्भातली कार्यवाही करावी लागेल, पण या सगळ्याला वेळ लागेल हे सुद्धा शिंदे समितीने स्पष्ट केलं. पुढे जरांगेंचं म्हणणं होतं की आमची अर्धी जात ओबीसीमध्ये आहे आणि अर्धी नाही असं कसं, हा सगळा सवाल त्यांनी उपस्थित केला. त्यांचं असं म्हणणं होतं की विदर्भामध्ये अनेक मराठा समाजाला कुणबी म्हणून ओळखलं जातं, तिथे दाखले मिळालेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रामधल्या अनेक भागांमध्ये तशाच गोष्टी आहेत, उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मग केवळ मराठवाड्यामध्येच असं का, आमची अर्धी जात ही कुणबीमध्ये नोंदवली गेलेली आहे आणि अर्धी का नाही, असा सुद्धा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. जरांगेंचं पुढचं म्हणणं होतं की मराठा कुणबी एक आहे यासाठी आधार लागतो, तर आता अठ्ठावन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत. तुम्हीच म्हणताय ना की जर तुम्हाला सिद्ध करायचं असेल की मराठा आणि कुणबी एक आहे तर त्यासाठी काहीतरी आधार द्यावा लागेल, तर तुम्हीच अठ्ठावन्न लाख ज्या नोंदी आहेत ज्याच्यामध्ये हे स्पष्ट झालेलं आहे की मराठा समाज हा कुणबी आहे किंवा त्या त्या व्यक्तीला अठ्ठावन्न लाख कुणबी सर्टिफिकेट्स मिळालेली आहेत, तर त्या तो आधार घेऊन तुम्ही हे सिद्ध करा किंवा हे म्हणा की मराठा समाज हा कुणबी आहे. त्या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या त्या आधारे कायदा करा असं सुद्धा मनोज जरांगे पाटील म्हणाले. मराठा कुणबी एक आहे असा जी आर काढा अशी सुद्धा त्यांनी मागणी केली आणि हैदराबाद आणि सातारा गॅझेट लगेच मान्य करा, त्याची अंमलबजावणी व्हायला हवी असं सुद्धा त्यांनी म्हटलं. म्हणजे जे अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या त्याचा जी आर काढा, त्याच्याप्रमाणे कायदा करा की मराठा समाज आणि कुणबी समाज एक आहे आणि हैदराबादचं गॅजेट आणि साताऱ्याचं गॅजेट हे तात्काळ लागू करा, त्याची तात्काळ अंमलबजावणी करा अशी सुद्धा मागणी यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी ठेवली. त्याच्यावर शिंदे समितीचं म्हणणं होतं की तत्वतः तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुम्ही काही गोष्टी मानताय त्या तत्वतः आपण मान्य करता येतील, पण नोटिफिकेशन काढण्यासाठी वेळ लागणार आहे. म्हणजे जर हैदराबाद गॅझेट लागू करायचं असेल किंवा सातारा गॅझेट लागू करायचं असेल तर त्यासाठी एक प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया करणं, त्याचं नोटिफिकेशन काढणं, त्याची तपासणी करणं याच्यासाठी वेळ लागेल आणि तो वेळ द्यावा लागेल. गॅझेट लागू करण्यासाठी लागणारा कालावधी द्यावा, गॅझेट लागू करण्यासाठी प्रक्रिया आहे ती करावी लागेल, हे शिंदे समितीने म्हटलं. म्हणजे तुम्ही जर म्हणताय की हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट लागू करा, ते तात्काळ लागू करणं शक्य नाही आहे, त्यासाठी एक प्रक्रिया आहे, त्यासाठी एक वेळ आहे, त्यासाठी काही नियम आहेत, ते सगळे आपल्याला फॉलो करावे लागतील आणि त्यासाठी काही वेळ लागेल असं सुद्धा शिंदे समितीने सांगितलं. त्याच्यावर जरांगे पाटलांचं म्हणणं होतं, मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे असा अहवाल तुम्ही द्या. म्हणजे शिंदे समितीने तसा अहवाल सरकारला द्यावा की मराठवाड्यातला मराठा समाज हा कुणबी आहे. बॉम्बे आणि औंधचं जे गॅजेट आहे ते लागू जर करायचं असेल किंवा त्याचा अभ्यास तुम्हाला करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही वेळ घ्या, पण हैदराबाद आणि साताराचं गॅझेट लागू करण्यासाठी एक मिनिटसुद्धा मी वेळ द्यायला तयार नाहीये असं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं. त्यांचं म्हणणं होतं की जर तुम्हाला बॉम्बे गॅझेट आणि औंध गॅझेटचा संदर्भातला अभ्यास करायचा असेल तर त्यासाठी थोडा वेळ घ्या, त्याबद्दल हरकत नाही, पण सातारा आणि हैदराबादचा गॅझेट लागू करण्यासाठी वेळ देणार नाही, कारण इतके महिने तुम्ही त्या सगळ्या संदर्भातला अभ्यास केलेला आहे, त्यातल्या नोंदी शोधून काढलेल्या आहेत आणि ते सगळं झालेलं असताना आता आणखी अधिकचा वेळ द्यायला देता येणार नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. पुढे ते म्हणतात की या प्रक्रियेसाठी तुम्हाला तेरा महिने दिले होते, मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे असा उल्लेख तुम्ही करून टाका, तसं नोटिफिकेशन काढा आणि गॅझेटच सांगताय, म्हणजे हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट हेच स्पष्ट करतंय की मराठवाड्यातला कुणबी हा मराठा आहे किंवा मराठा हा कुणबी आहे, हे हे सगळे गॅझेट्स स्पष्ट करताय, त्यामुळे तुम्ही त्याच्या संदर्भातलं नोटिफिकेशन काढा अशी मागणी ही मनोज जरांगे पाटील यांनी केलं. त्यांचं म्हणणं होतं की हैदराबाद आणि साताऱ्याचं गॅझेट तात्काळ लागू करा, त्यासाठी एक मिनिटं वेळ मिळणार नाही, पण बॉम्बे आणि जर औंधच्या गॅझेटचा अभ्यास करायचा असेल तर त्यासाठी काही कालावधी द्यायला ते तयार आहेत. या सगळ्या गोष्टीनंतर ती बोलणी फिसकटली. त्यानंतर शिंदे समितीने तिथून गेली, कारण त्यांचं म्हणणं होतं की हे सगळं जर करायचं असेल त्यासाठी काल कालावधी लागेल, पण मनोज जरांगे पाटील यांनी हे नोटिफिकेशन काढण्यासाठी कुठलाही कालावधी देणार नाही असं म्हटलं. एक प्रकारे जरांगेंनी हेही म्हटलं की तुमच्या हातात या गोष्टी नाही आहेत, तुम्हाला सरकारने पुढं केलेलं आहे, त्यामुळे तुमचा आम्ही सन्मान राखतो, कारण तुम्ही अठ्ठावन्न लाख नोंदीसुद्धा शोधून काढलेल्या आहेत, पण सरकारला ज्या गोष्टी करणं शक्य आहे, सरकारला कायदे करणं शक्य आहे, सरकारला नो नोटिफिकेशन काढणं शक्य आहे, ते ते करत नाही आहेत आणि तुम्हाला बोलायला पुढे पाठवत आहे, हे काही बरोबर नाही असं त्यांनी म्हटलं आणि त्यांचं उपोषण त्यांनी कायम ठेवलेलं आहे. त्यामुळे हे होतं मनोज जरांगे पाटील आणि शिंदे समितीमधल्या बैठकीमधले इनसाइड्स गोष्टी, इनसाइड स्टोरी. त्याच्यामुळे अजूनही मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या आंदोलनावर, त्यांच्या उपोषणावर ठाम आहेत. आता अर्थात सरकारकडनं याच्यावर आणखी काही पावलं उचलण्यात येत आहेत का, आणखी काही गोष्टी केल्या आहेत का ज्याच्या मदतीने ते म्हणतात की नोटिफिकेशन काढा, तसं नोटिफिकेशन काढलं जात आहे का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण तुम्हाला या चर्चेबद्दल काय वाटतं, मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांबद्दल आणि शिंदे समितीने ज्या गोष्टी सुचवू पाहिल्या त्याच्याबद्दल तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा करा. धन्यवाद.